आपण पाहत आहात बंधुता न्यूज न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणार पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे संभाव्य मान्सून लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिकायुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीची प्रात्यक्षिके घेण्यात आली यामध्ये नदीपात्रात प्रात्यक्षिके घेण्यात आली संभाव्य मान्सून आणि अतिरिक्त पावसाची शक्यता यामुळे पुराची परिस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आणि जीवनहानी टाळण्यासाठी जिल्हा आणि महापालिका प्रशासनाकडून तयारीला वेग आला आहे या पार्श्वभूमीवर आज जिल्हा आपत्ती निवारण कक्ष आणि महापालिका आपत्ती निवारण केंद्र यांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात आपत्कालीन बचाव प्रात्यक्षिक घेण्यात आली यावेळी जिल्हाधिकारी व आयुक्त महोदय यांनी नदीपात्रात बोटीतून फेरफटका मारत नदीपात्र तसेच परिसराची पाहणी केली यावेळी नदीपात्रात बुडणाऱ्या व्यक्तीला तात्काळ सुरक्षितपणे वाचवण्याचे प्रात्यक्षिक महापालिका अग्निशमन विभाग आणि आपत्ती मित्रांच्या माध्यमातून करण्यात आले या प्रात्यक्षिकास अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे अपर तहसीलदार अश्विनी वरुटे उपायुक्त वैभव साबळे सहायक आयुक्त तथा नगरसचिव सहदेव कावडे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण जिल्हा आपत्ती नियोजन अधिकारी श्री नदाफ महापालिकेचे अग्निशमन अधिकारी सुनील माळी मालमत्ता अधिक्षक तथा जनसंपर्क अधिकारी धनंजय उप अभियंता महेश मदने यांच्या सहित अग्निशमन जवान आपत्ती मित्रा उपस्थित होते नमस्कार येणाऱ्या पावसाल्यामध्ये परिस्थितीच्या अनुषंगाने आज वतीने आज आपण पूरची पाहणी पूर परिस्थितीची संभाव करून जनसंघाने कृष्णा नदी नदीकाठीची पण पाहणी करण्यात आलेली आहे त्या पाहण्याच्या दरम्यान विविध प्रकारच्या रेस्क्यू साहित्य आणि रेस्क्यू ड्रिल पण आपण ते करण्यात आलेली आहे तर मी याद्वारे आपत्ती व्यवस्थापन जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालयामधनं तर डिझास्टर मॅनेजमेंट आता येतो एवढंच सांगू इच्छितो की सर्व सुसज्ज आहे आणि सर्व प्रकारची बचाव साहित्य ट्रेनिंग साहित्य तुम्ही सगळीकडे झालेली आहे फॉर एखादा पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली आपण त्यांना सामना करणार आहे आणि त्याच्यामध्ये हे करत असताना प्रशासकीय यंत्रणाला मोठा सहभाग म्हणजे इतर शासकीय यंत्रणा व्यतिरिक्त इतर यंत्रणा असतात जसं एन जी ओस असतील आणि स्थानिकची सेवाभावी संस्था असतील आणि त्या त्याचबरोबर आपल्याकडे लोकप्रतिनिधी पण असतात तर माझ्या सर्वांच्याकडनं असा जुंती आहे सर्वांनी एकजुटीत आपण काम करूया आणि सर्व टीमवर्क करून जर पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली सांगितलेलं कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही त्यासाठी आम्ही सर्व व्यवस्था केलेली आहे काही यंत्रणांची आवश्यकता आहे काही नव्याने घेतली जाणार आहे सध्या तरी आपण कृषी व्यवस्थातलं आपल्याकडे बोटी लाईफ जॅकेट्स आणि बाकी इतर बचाव साहित्य आहे सध्या तरी वाटत नाही परंतु जसं आवश्यकता पडतील तसा आपण सर्व उपाययोजना करतो आहे आणि त्याचबरोबर डी आर एफच्या दोन पथकं काही दिवसानंतर आहे तर जून लास्ट अँड लास्ट वीक किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये दोन एन डी आर एफ पटक येतात आणि ते आल्यानंतर देखील त्यांच्यामार्फत सुद्धा ट्रेनिंग वगैरे करणार आहे सो फोर कोणताही अडचणी येणार नाही आणि सर्व प्रकारच्या वॉर रूम्स कंट्रोल रूम्स वगैरे पण ॲक्टिवेट आहे सो फोर माझ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे कोणताही अफवावरती विश्वास करू नये आणि एखादा पूर परिस्थिती आली असेल तर आपण सगळे लोक सुसज्ज आहेत फक्त ते फक्त अधिकृत शासकीय यंत्रणामार्फत येणाऱ्या सूचनावरच विश्वास ठेवावा वा देर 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 वा ले ले। वारस सुद्धा तुम्ही तितकंच प्रेम करा असं जनतेला आवाहन करून पुढे चालू ठेवण्यासाठी भैया यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहू असा विश्वास माजी महापौर किशोर जामदार आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी यावेळी व्यक्त केला सूचना देतो की येणाऱ्या पावसाच्या for Natural. आणि त्याचबरोबर लोकांना जे आवश्यकता लागणारं पाणी आहे शेतीचं पाणी शेतीसाठी पाणी असेल किंवा पिण्याचं पाणी असेल किंवा जनावरांचं पाणी असेल त्याच्या दृष्टिकोनात सर्व पॉईंट्सची समावेश करूनच आपण निर्णय घेण्याबाबत आपण त्यांना सूचनातले असे काही भाग आहेत की मग असेल फुटापर्यंत पाणी पाती गेले की त्या भागात आत्तापासूनच काय उपाय केल्या जाणार त्यांना नोटीस तर त्यांना बेसिकली तिथे महोदय बोलतील परंतु ॲज अ डिझास्टर मॅनेजमेंट अधिकारी म्हणून अथॉरिटी म्हणून मी एवढंच बोलतो की आपल्याकडे सगळे लोक अलर्ट आहे आता सांगलीच्या सांगलीकरांना आणि सांगलीच्या सगळ्या रहिवाशांनासुद्धा माहिती आहे की इरविण पूल असेल आणि बाकीची जे काही आपल्याकडे इशारा जे पॉईंट्स आहे तिथे किती फुटा आल्या असेल तर कुठे पाणी येतं ते सगळ्यांना माहिती आहे आणि आमचं लोकसुद्धा अलर्टमध्ये आहे आणि जसं जसं पाणी येत असेल तर लगेच इमिडिएट उपाययोजना म्हणून त्यांना रेस्क्यू करणं आणि त्यांना तिकडून खाली करण्याचे कारवाई आपण करतो आणि आता येणारे काही मागच्या जे काही पूर परिस्थिती आलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे बराच पहिले आपल्याकडे इन्स्टिट्युशनल मेमोरी फॉर्म झालेली आहे म्हणजे कुठे पाणी आला पाहिलं किती पाऊस पडला किंवा किती पातळीवरती कुठे पहिला पाणी येतं हे सगळ्यांना माहिती आहे तरी पण वी आर नॉट कम्प्लेसेन बट कुठे आलं तर वी आर टू पेट्रोल पद्धतीच्या मार्फत आपल्याकडे जेवढा आपल्याकडे बोटीच्या रिक्वायरमेंट आलेली आहे आणि आपल्याकडे आवश्यकतेप्रमाणे आपण त्यांना करायचा आपण प्रयत्न करतो तरी जर ते शक्यतरी झालं नसेल तर स्थानिक लोक जे आहेत फॉर एक्झाम्पल आपल्याकडे आपदा मित्र आहेत प्रत्येक गावामध्ये आपण आपदा मित्राची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि आप त्याचबरोबर आपल्याकडे आप फर्स्ट लाईन ऑफ डिफेन्समधून आपला स्थानिक शासकीय कर्मचारी असतील लोकप्रतिनिधी असतील ते पण असणार आहे आणि ह्या सगळ्यांच्या मदतीने जर आला असेल तर क्विकली आपण त्यांची रेस्क्यू आणि त्याची निराकरण आपण करतो थँक्यू जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही आणि आमच्या यंत्रणांनी पूर्ण कृष्णा नदीच्या पूर अवस्थामध्ये काय स्वतः पाण्यात जाऊन पाहणी पण केली आहे आणि एक रेस्क्यू ड्रिल पण करण्यात आलेली आहे त्या व्यतिरिक्त पूर अवस्था संभाव्य पूर अवस्था असो किंवा जास्त पाऊस पडण्याची अवस्था असो त्यामध्ये काय काही महानगरपालिकेच्या वतीने करण्याची गरज असेल त्यासाठी एक चोवीस तास कंट्रोल रूम आपला हेड ऑफिसला आणि चार प्रभागालासुद्धा चार कंट्रोल रूम असं स्थापन करण्यात आलेले आहे त्याच्यासाठी दोन फोन नंबर्स प्रत्येक कंट्रोल रूमचे पण लवकरात आम्ही नागरिकाच्या सोयीसाठी आम्ही जाहीर करणार आहोत त्यासोबत आपत्ती मित्र ॲप आप जे महानगरपालिकेचे आहे त्यामध्ये आपले छत्तीस निवारा केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे कुठलीही नागरिकांना कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल तर ते त्या दोन नंबर्सवर संपर्क करू शकता किंवा त्या ॲपचा वापर करून जवळचे निवारा केंद्रात जाण्याच्या गुगल मॅपचं लोकेशन त्यांना उपलब्ध होऊ शकतो त्यासोबत आपण जेव्हा जेव्हा नदीत पातळीम नदीत पाण्याची पातळी वाढेल त्यामध्ये आपण एक अलर्ट सिस्टम जनरेट करण्याचा प्रयत्न करतो आहे जिथे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून रिअल टाईम बेसिसवर जसं जसं पाण्याची पातळी वाढेल तसं तसं लोकांना त्या जे जे बाधित होणारे क्षेत्र आहे संभाव्य त्या त्या, त्या लोकांना एक अलर्ट सिस्टम जाईल की त्यांना पाण्याची पातळी निहाय त्यांना काय काय करण्याची गरज आहे जर जा त्यांना बाहेर पडण्याची गरज पडली तरी पण तसा मेसेज त्यांना जाईल आणि शेवटी रेस्क्यू करण्याची गरज पडली तरी आपली यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे जिल्हाधिकारी साहेबांची अशा मार्गदर्शनाखाली आपण आता एक सर्व आपत्ती व्यवस्थापनाची बैठक पण घेतलेली आहे आणि आप आपल्याकडे जेवढ्या यंत्रणाची गरज आहे साहित्याची गरज आहे ते सर्व साहित्यसुद्धा सुसज्जित ठेवण्यात आलेलं आहे अनेक अतिक्रमणांचा विषय मध्ये आपण सांगितला होता यामुळे अनेकदा पाणी शहरामध्ये शिरतं या अतिक्रमण पुराच्या काय आता आपण मागच्या दोन अडीच महिन्यामध्ये आपण एक ब्र्यांशी नाले साफसफाई केलो आहे त्यामध्ये जिथे जिथे नाळ्याच्या पाण्याच्या सोडलीत पाहुण नाळ्याच्या याच्यामध्ये जिथे जिथे आपल्याला अतिक्रमण सापडलं ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे अजून पण कालची बैठक झाल्यानंतर काही प्रमाणात कुठे कुठे नाल्यात अतिक्रमणची माहिती मिळाली आहे त्याच्यावर आपण आता कारवाई करतो आहे आणि ते सर्व अतिक्रमणसुद्धा लवकरात लवकर काढून नाळे मोकळे करण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे पूरघट्यातील घरांच्या बाबतीत किंवा लोकांच्या काय सूचना राहणार आहे तुमच्या पूर वाट्यातील जे लोक आहेत त्यांना ऑलरेडी माहीत आहे की जेव्हा जेव्हा पाण्याची पातळी वाढते तर काय काय करावं लागले त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो की आपल्याला जे लोकल यंत्रणा आहे ते सगळी सुसज्ज आहे आपण प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आता पण आपली यंत्रणा बऱ्यापैकी लोकांना जाऊन माहिती देत आहे की जर पूर आला तरी त्यांना काय आहे त्यासोबत लोकप्रतिनिधी प्रतिनिधी यांच्यासुद्धा प्रतिन प्रतिन आपण सेका से सहयोग घेणार आहोत आणि त्या व्यतिरिक्त जसं मी म्हटलो आप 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 की आपण पद्धती मित्र ॲप आहे त्या ॲपच्या वाप आपण लोकांना आता आवाहन करणार आहोत की जास्तीने जास्त लोकांनी त्या ॲपचं डाउनलोड करायचे आणि डाउनलोड करून आपण जास्तीने जास्त जास लोकांपर्यंत जे जे अलर्ट आहे जे आप जे आपल्याला त्यांना सूचना द्यायची आहे लवकरात लवकर त्याच्यापर्यंतची सूचना पोचली पाहिजे त्यासाठी त्या ॲपचा आप वापर आपण करणार आहोत शहरात एक दोन तीन मोठे पाऊस झाले पण शहरात प्रचंड पाणी साठून राहिले त्याचं नियोजन जरा करणारे जरा शहरात तर आपण त्यासाठी पुणे महानगरपालिकेत्रात जे स्टॉम ड्रेन मॅनेजमेंट आहे आणि जे आपले वॉटर लॉगिंग आहे असे वॉटर लॉगिंग पाईंट जिथे पाणी साठाच होतो तसेच सेवंटी थ्री पॉईंट त्रेहत्तर पॉईंट्स आपण आता आयडेंटिफाय केलो आहे तिथे आपल्याला जे डिझाईन इशूज आहेत की जिथं आपण ड्रेन पाण्याचा सा साचरा होण्यासाठी निचारा होण्यासाठी आपण जे डिझाईन इश्यूज आहेत ते सॉल्व्ह करण्याचे आपल्याला एस्टिमेट ऑलरेडी तयार करण्यात आले आहे त्याची त्याची माहितीसुद्धा शासनास्तरावर पाठविण्यात आलेली आहे आणि त्यासोबत आपला महत्त्वाच्या एक शामराव नगरचा स्टॉम ड्रेन प्रोजेक्ट आहे त्या ड्रेन प्रोजेक्टची पण माहिती आणि एस्टिमेट करून आपण शासन स्तरावर पाठवलो आहे ते ज्याला की बऱ्यापैकी आपण एन्श्युअर करणार की जिथे तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साठा होतो आणि तिथून मग शहराच्या घरापर्यंत जे पाणी पोचतो हो, तो पाणी पोचणार नाही याची खात्री आता महानगरपालिकेच्या वतीने एक प्रोजेक्ट तयार करून काढण्यात